गेल्या काही दिवसापासून राधानगरी तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे महापुरासह अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सध्या प्रशासनाकडून महापुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. मात्र अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचाही पंचनाम्यात समावेश करण्यात यावा अशी मागणी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले आणि राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख भोतल यांना निवेदन दिले आहे.
सध्या राधानगरी तालुक्यामध्ये महसूल विभागामार्फत जे महापुरामुळं नुकसान झालेले जी पिकं आहेत त्याची पाहणी आणि पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. परंतु ह्या वर्षी जर विचार केला तर तुलनेनं अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात तालुक्यात किंवा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि राधानगरी तालुक्यातसुद्धा जे अतिवृष्टीमुळं जे पिकांचं नुकसान झालं आहे त्याचे देखील पंचनामे होणं आणि त्यांना नुकसान भरपाई मिळणं ही खऱ्या अर्थानं गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे आता आम्ही उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की पुराच्या पाहणीबरोबर पंचनाम्याबरोबर अतिवृष्टीनं ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे किंवा जिथं जास्त पाऊस पडल्याचं रेकॉर्डसुद्धा तुमच्याकडे उपलब्ध आहे तर त्याच्या आधारे तिथले देखील पिकाचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळावी अशा पद्धतीची मागणी आम्ही उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांच्याकडे केलेली आहे.
यावेळी विश्वास राऊत, संदीप पाटील, दत्तात्रय चौगले, मिथुन पारकर, संदेश म्हापसेकर, अनिल पाटील, दादू गावडे, डी एन पाटील, सुनील पाटील, अजिंक्य जाधव, मनीष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.